नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. चला लवकर लवकर जॉईन करा मैत्रिणींनो, पटापट. छान असं कलेक्शन आहे, सुंदर असं आहे, न्यू कलेक्शन आणलेलं आहे थोडं. सुंदर असा नेकलेस आणलेला आहे, मस्त आहे. चोकर आहे मोतीचा, मस्त असा आहे. प्रीमियम आहे, एकदम प्रीमियम क्वालिटीचा आहे, सुंदर आहे. हा अगदी इतका असं सुंदर बसतो ना गळ्याला, असा पूर्ण गळ्याला छान बसतो अगदी. गोंडा सुद्धा तुम्हाला व्यवस्थित असा दिलेला आहे, छान असा गोंडा आहे. त्याच्यावर तुम्हाला इयरिंग सुद्धा येणार आहेत. जसं आहे पॅन्डल सेम तसंच तुम्हाला इयरिंग सुद्धा येतील. प्रीमियम क्वालिटीचे आहेत. आजचं कलेक्शन थोडंसं प्रीमियम आहे मैत्रिणींनो, थोडंसं. तर बघा, आवडत असेल तर नक्कीच ऑर्डर करा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच मैत्रिणींनो आपला व्हिडिओ शेअर करा आणि लाईक कमेंट्स करायला पण विसरू नका. हे बघा, सुंदर असं कलेक्शन आहे, मस्त असं जातं काठपदराच्या साडीवरती, सुंदर जातो एकदम आणि एकदम मस्त आहे. टोचत वगैरे काहीच नाही हा मैत्रिणींनो, एकदम सॉफ्ट आहे. हे मोती सुद्धा अगदी सॉफ्ट दिलेले आहेत, एकदम सुंदर, अगदी मानेला एकदम चापून चुपून बसतो, असं टोचत वगैरे काहीच नाही, एकदम सॉफ्ट आहे. हे जे सर्कल आहे, हे जे पॅन्डल आहे, हे अगदी सॉफ्ट आहे. बॅक साईडला सुद्धा टोचत नाही. मी स्वतः घातलेला आहे बघा, आता तुम्हाला दिसतच असेल, असं आहे. मस्त एकदम सुंदर जातं आणि गळ्याला एकदम प्रॉपर बसतं. आता मी घातलेला नाहीये, मी फक्त वरतून तुम्हाला लावून दाखवते, त्यामुळे बघा सुंदर असं आहे, प्रीमियम आहे. परत परत सांगते, क्वालिटी एकदम सुंदर आहे. आणि त्याच्यावर सुंदर असे कानातले सुद्धा आहेत, थोडे ब्रॉडमध्ये आहेत, बघून घ्या. ब्रॉड कानातले दिलेले आहेत, सुंदर दिसतात एकदम. आणि या नेकलेसची प्राइस जाणार आहे तुम्हाला 350 रुपयामध्ये, फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे, त्यामुळे बिनधास्त घ्या. क्वालिटी एकदम सुंदर आहे, बघून घ्या. मोत्यांची क्वालिटी एकदम सुंदर आहे आणि एकदम सॉफ्ट आहे हा मैत्रिणींनो, असं टोचणारं बोचणारं काहीच नाहीये, बेस्ट आहे. आणि जर दुकानावरती तुम्ही येऊन गेले तर तुम्हाला अजून डिस्काउंटमध्ये तुम्हाला हा नेकलेस नक्कीच मिळेल. शॉपला जर तुम्ही व्हिजिट केली तर तुम्हाला नक्कीच ह्याच्यावरती डिस्काउंट मिळणार आहे, हे सुद्धा तुम्हाला सांगते. कारण त्याच्यामध्ये बघा दोन कलर्स दिलेले आहेत. हा पिंक कलर आहे, पिंक कलर सुद्धा छान दिसतो हा मैत्रिणी, मस्तच आहे आणि प्रीमियम आहेत, प्रीमियम क्वालिटीचे आहेत. दिसायला सुद्धा सोबर आहेत, बटबटीत नाही दिसत. काठपदर साडीवरती, आपल्या कलंजली साडीवरती वगैरे इतक्या सुंदर दिसतात ना हे नेकलेस. आणि त्याच्यावर तुम्हाला ह्याच्यावरती सुद्धा तुम्हाला एक सेट आणलेला आहे पूर्ण असा, की तुम्ही त्याच्यावर मंगळसूत्र सुद्धा मॅचिंग घालू शकता. बघा हा मंगळसूत्र आहे बघा, ह्याच्यावरती तुम्ही हा चोकर सुद्धा घालू शकता. हे बघा हा चोकर तुम्हाला हा सेट म्हणून सुद्धा तुम्ही पूर्ण सेट घेऊ शकता. हे मंगळसूत्र आहे आणि नेकलेस, इयरिंग्स दोघांवरती वेगवेगळ्या मिळतील तुम्हाला. हा असा मॅचिंग करून पण तुम्ही घेऊ शकता मैत्रिणींनो. ज्याला आवडत असेल त्यांनी नक्कीच घ्या. आणि पिंक वरती सुद्धा तुम्हाला तसंच आलेलं आहे. हा ग्रीनचा दाखवलेला आहे तुम्हाला, हे मंगळसूत्र आहे. आणि पिंक वरती पण दाखवते, पिंकचा सुद्धा सेट आणलेला आहे. खूप सुंदर सुंदर आणलेले आहेत. आजचं कलेक्शन आहे ना मस्त आहे, मिस करू नका मैत्रिणींनो. बघा हे मोत्याची सर आहे आणि तुम्हाला जर सेट पूर्ण करायचा असेल तर तुम्ही हा चोकर, हे लॉंग सेट सुद्धा घेऊ शकता. हा तुम्हाला मागे चेन येणार आहे, ह्याच्या मागे तुम्हाला चेन आहे, त्याच्यामुळे तुम्ही ॲडजस्टेबल करू शकता. वरती खालती जसं तुम्हाला पाहिजे, गळ्याशी पाहिजे तर गळ्याशी घाला किंवा थोडं सैल सोडायचं असेल तर सैल घाला आणि त्याच्यावरती हे मंगळसूत्र, हे नेकलेस घाला आणि वरती तुम्ही सुंदर असं लॉंग असं मंगळसूत्र घाला, एकदम सोबर दिसणार आहे. मंगळसूत्र एकदम साधं सोबर घाला, ब्लॅक सर आणि छोटंसं पॅन्डलमधलं किंवा ब्रॉड पॅन्डल घातलं तरी छान दिसतं अगदी. तर बघा मैत्रिणींनो, आवडत असेल तर नक्कीच घ्या, मस्त आहे. ह्याची प्राईस जाणार आहे 260 रुपये आणि ह्याची प्राईस जाणार आहे तुम्हाला 350 रुपये. शॉपवरती आणणार आहे तर ह्याची प्राईस तुम्हाला कमी होईल आणि ह्याची तुम्हाला 260 रुपये मिनिमम तुम्हाला 500 रुपयाची खरेदी करावी लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला वस्तू मिळणार आहेत मैत्रिणींनो. परत सांगते एकदा, मंगळसूत्र सुद्धा आहेत.
तिला पण बसव सोबत, मावशी सोबत.
हा ती सगळं ओढून घेईल माझं.
मावशीला दाखवा तिला.
या आमची राणूबाई बघा बरं, ही राणू बघा आमची, ही बघा राणू आमची, मस्त मस्त राणू आमची.
आमची रानूबाई, रानूबाई, रानूबाई. कोण आहे? राणा आहे ना?
ए राणू,
ही बाई रानूबाई, रानूबाई.
ही आमची राणू आहे. कशी वाटली ते पण कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि कमेंट्स तर नक्कीच करा. चला तर मग आज पुरतं नाही, अजून तुम्हाला कलेक्शन दाखवायचं आहे. राणू आत्तापुरतं एवढीच. Bye bye, Bye Ranu.
Tata.
बघते.
आलो थोडं ना, चेक करून.
2 मिनिट, 5 मिनिटात फक्त एवढं कलेक्शन दाखवलं की आहे. आता मंगळसूत्राचं कलेक्शन दाखवते मैत्रिणींनो. सुंदर असं आहे, मस्तच कलेक्शन आणलेलं आहे, नवीन कलेक्शन आणलेलं आहे. पूर्ण मंगळसूत्राचं कलेक्शन आहे. शॉर्ट मंगळसूत्र आहे, ते पण तुम्हाला सांगते. खूप बेस्ट क्वालिटीचे आहेत. बेस्ट म्हणजे इमिटेशन ज्वेलरी आहे, त्याला काही गॅरंटी वॉरंटी नसते मैत्रिणींनो, ते पण सांगते तुम्हाला. सुंदर असे आहेत बघा, वेगवेगळे आहेत. तुम्हाला हे पॅटर्न दाखवते, ह्याच्यामध्ये वाट्या तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनच्या मिळणार आहेत. सर जरी सारखी असली, थोडीशी सरमध्ये सुद्धा तुम्हाला थोडीशी डिझाईन वेगळी मिळू शकते, पण हेच पॅटर्न मिळणार आहे. जे दाखवते तेच तुम्हाला मिळणार आहे मैत्रिणींनो. याची प्राईस जाणार आहे तुम्हाला 150 रुपये. हे जे आहे मंगळसूत्र, हे जाणार आहे 150 रुपयामध्ये. मिनिमम तुम्हाला 500 रुपयाच्या पुढे खरेदी करायची आहे मैत्रिणींनो. आणि जर तुम्ही नुसतं हे जर ऑर्डर करणार असेल तर तुम्हाला याच्यावरती शिपिंग चार्जेस लागणार आहे, सांगून देते पहिलेच. हे 150 रुपयाला जाणार आहे. इमिटेशन ज्वेलरी आहे, एकदम मस्त आहे आणि एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे. चेन जी आहे ती एकदम सॉफ्टमध्ये जाणार आहे. आणि हे मंगळसूत्रे जर पाहता तुम्ही, इतके सुंदर आहे, इतके क्यूट क्यूट आहेत ना. तुम्हाला बॅक कॅमेराने सुद्धा दाखवते बघा मैत्रिणींनो, खूपच छान आहे. मिस करू नका कलेक्शन, ज्याला आवडत असेल त्यांनी नक्कीच घ्या. असे क्यूट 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 इतके मस्त मस्त तुम्हाला आहेत ना. हे बघा मैत्रिणी, ह्या तुम्हाला अशा सर आहेत, ह्या तुम्हाला सरमध्ये अशा तुम्हाला डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. तुम्हाला हे सगळं शॅम्पल म्हणून दाखवत आहे. आणि अशा वाट्या आहेत, वाट्या तर इतक्या क्यूट आहेत ना, इतक्या नाजूक आहेत आणि इतक्या फिनिशिंगमध्ये आहे ना मैत्रिणींनो, खरं सांगते, मिस करू नका. 150 रुपयाला हे जाणार आहे. कोणताही घ्या, 130 सॉरी 150 रुपयाला तुम्हाला जाणार आहे. शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा लागतील मैत्रिणींनो. जर तुम्ही साडीसोबत म्हणा किंवा अजून तुम्ही ज्वेलरी जर व्हिडिओ अजून पाहिले तुम्ही मागचे आपले आणि तुम्हाला जर त्याच्यामध्ये ज्वेलरी जर आवडत असेल तर नक्कीच तुम्ही ते घेऊ शकता.
नेकलेस वगैरे पण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिसून जातील. आता हे सुंदर असं इतकं क्यूट आहे ना, इतकं सुंदर आहे बघा मैत्रिणी. आणि हे थोडंसं असं सरळ केलं की होऊन जातं, त्याच्यामध्ये काही नाही. हे आपण पॅकिंग बॅगमधले असतात, त्याच्यामुळे ते थोडंसं असं होतात मनी. हे काय असं खराब वगैरे किंवा काही नाही, बघा सरळ होऊन गेलं मैत्रिणी. तर बघा सुंदर असं आहे. नमस्कार नमस्कार, जे आता जॉईन होत आहे त्यांचं रेणुका कलेक्शनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे मैत्रिणींनो. हे बघा, हे सुंदर असं क्यूट असं मंगळसूत्र आहे, खूपच सुंदर आहे, इतकं बेस्ट आहे ना. ज्याला कोणाला नाजूक साजूक आवडत असेल ना मैत्रिणींनो, त्यांनी नक्कीच घ्या. प्राइस जाणार आहे याची सुद्धा तुम्हाला 150 रुपयामध्ये. खूप छान आहे आणि त्याच्या वाट्या पण खूप छान दिलेल्या आहेत. हे सगळे मणी आहेत ना बघा, मोनालिसा जे आपण म्हणतो ना तसं ते पॅटर्न आहे आणि नाजूक मध्ये आहे. बॅक कॅमेराने पण दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला त्याच्यामध्ये मणी आहेत, हे सुंदर असे मणी आहेत आणि सुंदर तुम्हाला वाट्या सुद्धा दिलेल्या आहेत, वाट्या सुद्धा छान आहेत. आणि ही तुमची हिस्सा आहे थोडी अशी सरळ होणार नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही. एकदम सुंदर आहे, शॉर्ट आहे. बघून घ्या, मणी तर बघा किती सुंदर आहे, इतकं सोबर आहे, काय विचारू नका तुम्ही. आणि वरती शॉर्ट मधलं मंगळसूत्र आहे, ह्याची पण प्राइस जाणार आहे तुम्हाला 150 रुपयामध्ये. बघा, ज्याला आवडत असेल त्यांनी नक्कीच घ्या, खूपच सुंदर आहे, खूपच म्हणजे खूपच. ज्यांना नाजूक साजूक आवडतं ना त्यांनी नक्कीच घ्या मैत्रिणी. वाट्या तर एकदम सुंदर आहेत, वाट्यांची डिझाईन सुद्धा युनिक अशी छान दिलेली आहे, त्यामुळं मिस करू नका मैत्रिणींनो. खूपच सुंदर सुंदर तुमच्यासाठी कलेक्शन आणलेलं असतं, तर तुम्ही नक्कीच घ्या. नाही शॉपवर येत आलं तर नक्की शॉपवरती या मैत्रिणींनो. हे सुद्धा बघून घ्या. हे सुद्धा असं सुंदर आहे बघा, पिंक कलर आहे, ग्रीन आहे, ब्लॅक आहे आणि मध्ये ह्या सुंदर अशा डिझायनर कड्या कड्या दिलेल्या आहेत बघा. तुम्हाला बॅक कॅमेराने पण दाखवते मैत्रिणींनो. मस्त आहे, इतके भारी भारी मंगळसूत्र आहेत ना आजचे, काय सांगू नका तुम्ही. खूपच सुंदर आहे आणि सोबर आहे एकदम. त्या कड्या सुद्धा डिझाईनच्या आहेत ना मैत्रिणींनो, कड्या सुद्धा डिझाईन आहेत ना, त्याच्यावरती सुंदर अशी डिझाईन आहे आणि ग्रीन आहे, ब्लॅक आहे.
आणि पिंक, बेबी पिंक आहे आणि सुंदर अशी छोटी आहे. अशी बघा मैत्रिणी, आवडत असेल तर नक्की घ्या, सुंदर आहे. ह्याची सुद्धा प्राइस जाणार आहे तुम्हाला 130 रुपयामध्ये. ह्याची प्राइस जाणार आहे 130 रुपये. शिपिंग चार्जेस तुम्हाला एक्स्ट्रा लागणार आहे हा मैत्रिणींनो, तुम्हाला मी परत परत सांगते, शिपिंग चार्जेस वेगळे लागणार आहे. हे शॉर्ट मंगळसूत्र आहे, जसं मी घातलेलं आहे तितकी लेंथ येणार आहे तुम्हाला याची. थोडी मागे पुढे होते, वरती खालती होऊ शकते. किती सुंदर मणी आहेत बघा ना, इतके बेस्ट मणी आहेत ना. ज्याला आवडेल त्यांनी नक्की घ्या मित्रांनो. ह्याची प्राइस जाणार आहे 130 रुपयांमध्ये. हे सिंगल आहे हा, हे दोन आहेत वेगवेगळे, नाही तर परत तुम्हाला वाटेल की डबल आहे का काय. डबल सर नाही मैत्रिणींनो, ते सिंगल सर आहे. हे बघा, याची प्राइस जाणार आहे 130 रुपये. शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा लागणार आहे. वाट्या पण सुंदर आहेत, खूपच छान आहेत. वाट्यांमध्ये तर एकदम सुंदर आहे. आता तुम्हाला गोल्डन जर कोणाला आवडत असेल तर हे गोल्डन सुद्धा छान आहे बघा मैत्रिणींनो. थोडंसं ब्रॉडमध्ये जातं पण मस्त आहे. हे युनिक थोडंसं काहीतरी. याची प्राइस जाणार आहे 150 रुपये. हे तुम्हाला तीन सरी आहेत, तीन सरी आहे. हे मध्ये मस्त असे तुम्हाला गजरा चे हे दिलेलं आहे, गजरामध्ये दिलेलं आहे, वेली, गजरा वेली आहे ही, त्यामुळे थोडंसं युनिक आणि भरगच्च दिसतं अगदी. हे बघा, गळ्यामध्ये एकदम भरगच्च दिसतं. खूप छान आहे, मस्तच आहे. मिस करू नका आजचं कलेक्शन मैत्रिणींनो, खूप सुंदर कलेक्शन आहे. बॅक कॅमेराला पण दाखवते. हे बघा, हे गजरा वेली दिलेली आहे तुम्हाला इथं थोडीशी, आणि नंतर गोल्डन मनी आहे, नंतर या साखळ्या आहेत ब्लॅक कलरची, परत गोल्डन आणि तुम्हाला चेन दिलेला आहे. चेन सुद्धा चांगले आहेत.
मस्त मंगळसूत्राची वाटी दिली. बघा मैत्रिणींनो, हातात जे पडणार मंगळसूत्र तुम्हाला त्याची क्वालिटी म्हणजे 150 प्रमाणे 150 प्राईसच्या ह्याच्याने ते खूपच छान आहे. वरती तुम्हाला ब्लॅक सर आहे, ब्लॅक मनी आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तारेचं विणलेलं आहे आणि पूर्ण अशी झालेलं आहे. ही जाणार आहे तुम्हाला 150 रुपयामध्ये. 150 मध्ये आहे. वाटीची डिझाईन तर तुम्ही बघितलेलीच आहे. नमस्कार सर्वांचं, सगळ्यांचं रेणुका कलेक्शनमध्ये स्वागत आहे. जे कोणी आता जॉईन होत आहे त्यांचं, आणि जर कलेक्शन आवडत असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि आवडत असेल तर नक्कीच खरेदी करा. कमेंट्स करायला विसरू नका मैत्रिणींनो. ज्याला कोणाला मण्यांचं आवडतं, आता कोणाकोणाला एकदम सोबर असं छोटंसंच आवडतं, टिपिकल घालायला आवडतात मंगळसूत्रे आणि खूप छान दिसतात बरं का. टिपिकल मंगळसूत्रे सुद्धा छान दिसतात, एखादं छान आहे. आणि हे जे आहे हे गहूमणी जसे असतात तसे हे गहूमणी आहेत. पूर्ण सर आहे ही तारेत विणलेली, हे गहूमणी आहेत आणि ही सुंदर अशी नाजूक अशी वाटी दिलेली आहे. याच्यामध्ये वाट्यांच्या डिझाईन वेगवेगळ्या येऊ शकतात. तुम्ही जेव्हा ऑर्डर कराल तेव्हा. ह्याची जाणार आहे प्राइस तुम्हाला 120 रुपये, 120 रुपयात जाणार आहे. गहूमणी आहेत आणि त्या मण्यांवर सुद्धा तुम्हाला डिझाईन आहे. बॅक कॅमेराने सुद्धा दाखवते. मण्यांवर सुद्धा डिझाईन आहे, खूपच छान आहे, खूपच छान एकदम दाखवून दिली कशी आहे बघा. आणि सुद्धा छान आहे. वाटीची डिझाईन सुद्धा बघून घ्या.
नक्कीच कमेंट्समध्ये सांगा कलेक्शन कसं वाटतं आणि खरेदी नक्कीच खरेदी करा. आता हे सगळ्यात नाजूक मंगळसूत्र आणलेलं बघा. ही वाटी बघा इतकी बारीक आहे. ही फ्रंट साईडनी तुम्हाला वाटीची साईज दिसते मैत्रिणींनो, बॅक साईडनी थोडीशी मोठी दिसते. हे अगदी आपण ते अष्टपैलू मणी कसे असतात मैत्रिणींनो तसे आहे ते. नाजूक डेली यूजसाठी पाहिजे असतात मैत्रिणींना, तर त्याच्यासाठी हे कलेक्शन आहे. डेली यूजचं कलेक्शन म्हणू शकतो. हे 2-3 पॅटर्न तुम्ही असं काही नाही सगळेच आपण डेली यूजला घालू शकतो असं काहीच नाही, आणि फंक्शनला सुद्धा घालू शकतो. आजकाल साधं सिंपल मध्ये पण आजकाल चालू आहे फॅशन. मण्यांवर डिझाईन बघून घ्या. अष्टपैलू असतात सोन्याचे, तसेच आहेत ते थोडे, त्याच पद्धतीने आहे. गोल शेपमध्ये आहे अष्टपैलूचे, ते अष्ट असं असतात. प्रत्येक डिझाईन तुम्हाला मिळणार. खूप छान आहे, खूप नाजूक साजूक कलेक्शन आहे आजचं. क्यूट क्यूट आहे मैत्रिणींनो. ज्याला कोणतं मंगळसूत्र आवडत असेल त्यांनी नक्की खरेदी करा आणि कलेक्शन कसं वाटलं ते पण सांगा नक्कीच. तर आपण जे मोत्यांचे नेकलेस दाखवलेले आहेत ते प्रीमियममध्ये दाखवलेले आहेत, थोडेसे प्रीमियम क्वालिटीमध्ये जाते, थोडे त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळू शकतं. आणि ज्याला कोणाला आवडत असेल त्यांनी नक्कीच खरेदी करा मैत्रिणींनो. खूप छान आहे कलेक्शन, मंगळसूत्राचं कलेक्शन तर खूपच छान आहे, नाजूक साजूक एकदम. आवडत असेल तर नक्कीच खरेदी करा मैत्रिणींनो. तर कसं वाटलं आजचं कलेक्शन कमेंट्स करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुम्ही खूप चिंगूसपणा करतात कमेंट्स करायला आणि लाईक करायला, तर ते पण करत जा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. चला तर मग आज पुरतं एवढंच. सगळ्यांना नमस्कार.